मुलुंडमधील पब्लिक स्कूलमध्ये शिक्षकाने काढली शिक्षिका व विद्यार्थिनीची छेड, मनसैनिकांनी दिला शिक्षकाला चोप. मुलुंडमधील मुंबई पब्लिक स्कूलमध्ये एका विकृत शिक्षकाने शाळेतील शिक्षिका यांना रात्री 12च्या नंतर फोन करून शिवीगाळ करत अश्लील शब्द वापरले व शाळेतील विद्यार्थिनींची छेड काढण्याचा प्रकार देखील समोर आला आहे. या प्रकरणी आज मनसैनिकांनी या शाळेत जाऊन या मॅनेजमेंटला धारेवर धरत शिक्षकाला चांगलाच धडा शिकवत या विकृत शिक्षकाच्या तोंडावर कोळसा फेकून मारला आहे. या प्रकरणी मुलुंड पोलिसांनी या विकृत शिक्षकाला ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
याच्यामध्ये एका शिक्षकाची आणि विद्यार्थ्यांच्या पालकांची एक तक्रार आमच्याकडे आली होती की एक शिक्षक आहे दीपक सरोदे नावाचा, हा मानसिक रुग्ण आहे, तरी तो शिक्षकांना त्रास देत होता, शिक्षकांना अपरात्री फोन करत होता, मुलींना नंबर मागत होता, मुलींच्या टॉयलेटच्या बाहेर उभा राहत होता आणि शाळेत जर शिक्षक शिकवत असतील तर त्यांच्या वर्गात जाऊन बसायचा, तू खूप सुंदर दिसते, तुझे कानातले छान आहेत, तू बाहेर येशील का फिरायला, त्या पद्धतीने तो या शिक्षकांशी बोलायचा. आता मॅनेजमेंट हे झोपलेलं आहे, हे सरकार झोपलेलं आहे. आला या सरकारला आणि या मॅनेजमेंटच्या अधिकाऱ्यांना उठवण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हे आंदोलन छेडलं होतं आणि आम्ही आजच शिक्षण अधिकाऱ्यांनाही पत्र पाठवतो आहे. त्यांनी जर 7 दिवसात त्यांच्यावर कारवाई केली नाही, या अधिकाऱ्यावर आम्ही तीव्र पद्धतीने त्यांच्यावर आंदोलन छेडू.
आज खरोखर या मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं असेल, बदलापूरसारखी घटना असेल, काही इतर ठिकाणच्या घटना असेल, तर त्या ठिकाणी जो शाळेचा जो प्रिन्सिपल स्टाफ असतो तो आपल्या या ठिकाणी जे गैरकृत्य करतात शिक्षक त्यांना पाठीशी घालण्याचं काम देखील या ठिकाणी होत आहे. आज या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुलुंडच्या विजयनगर ही म्युनिसिपल शाळा आहे, तर त्या ठिकाणी एक विकृत असा सर होता की तो मध्यरात्री शिक्षक स्टाफ, जो महिला शिक्षक स्टाफ आहे त्यांना फोन करायचा, तुम्ही कशा आहात, काय आहात, मला तुम्ही खूप आवडता, तुमच्या कानातलं खूप आवडतं, अशा त्यांच्या तक्रारी होत्या. त्यांनी वेळोवेळी प्रिन्सिपलकडे तक्रार करून देखील त्या प्रिन्सिपलने त्याची दखल घेतली नाही आणि त्या लोकांनी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते अमित साहेब यांच्याकडे तक्रार केली आणि अमित साहेबांनी आमच्या विद्यार्थी सेनेला उपविभाग अध्यक्ष त्याचप्रमाणे शाखाध्यक्ष यांना कळवलं की या ठिकाणी असा असा गोंधळ चालू आहे आणि आमची तात्काळ मनसेची टीम या ठिकाणी पोहोचली. जो सावळा गोंधळ होता तो आम्ही पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला आणि या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन त्याची कान उघडणी केली, त्याला ताब्यात घेतलं, त्याच्यावर गुन्हा नोंदवला आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना ताकीद दिली की यापुढे जर अशा काही घटना घडल्या तर त्याचं काळं तोंड केलं जाईल आणि त्याला योग्य ती शिक्षा दिली जाईल. हा या ठिकाणी आम्ही त्यांना शाळा प्रशासनाला, त्या प्रिन्सिपलला निर्वाणीचा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. परत जरी अशा घटना आमच्या निदर्शनास आल्या तर त्याला तुडवल्याशिवाय मनसे राहणार नाही. हा निर्वाळीचा निशाणा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत. व खरं या ठिकाणी म्हणायला लागेल, ज्या प्रिन्सिपल होत्या त्या प्रिन्सिपल म्हणाल्या की यांनी मला त्यांचा राजीनामा दिला, पण त्या प्रिन्सिपलनी त्याचा राजीनामा नाही स्वीकारला. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर या प्रिन्सिपलवर कारवाई करायला पाहिजे. या प्रिन्सिपलचं पण असं म्हणणं होतं की आम्ही चेंबूरला जे अधिकारी बसतात त्या ठिकाणी आम्ही याचा पाठपुरावा केला होता, पण त्या चेंबूरमध्ये असणाऱ्या प्रशासनाने देखील त्याची नोंद घेतली नाही. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. जर ह्या शिक्षण हे एक पवित्र असं शिक्षणाचं स्थळ आहे आणि या ठिकाणी जर असं सावळा गोंधळ होत असेल तर याला वाली कोण, याची दखल कोण घेणार? सरकारला आमचा इशारा आहे की ह्या सगळा जो काही सावळा गोंधळ आहे त्याच्याकडे तात्काळ तुम्ही लक्ष द्या, नाहीतर अशा दुर्घटना झाल्यावर तुमचं प्रशासन जागं होतं का, हा आमचा प्रश्न आज सरकारला आहे. फडणवीस सरकारला आमचं एवढंच सांगणं आहे की याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि याच्या चौकशीचे आदेश लवकरात लवकर देण्यात यावे, अन्यथा मनसेच्या वतीने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन केलं जाईल. त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असणार आहे.